नमस्कार, बुलेटिनमध्ये मी ज्ञानदा कदम आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज मतदानाचा दिवस आहे आणि आपण सर्वांनी लवकरात लवकर आपला मतदानाचा अधिकार बजावावा हे बुलेटिनच्या सुरुवातीला न्यूज एटीन लोकमतचं आवाहन. राज्यात विधानसभेसाठीचं मतदान संपन्न होत आहे, मात्र भाजपनं एक ऑडिओ क्लिप काल रात्री ट्वीट केली आणि राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली. ही ऑडिओ क्लिप होती सुप्रिया सुळेंची. या ऑडिओ क्लिपद्वारे बिटकॉइन घोटाळा झाल्याचा थेट आरोप केला जातोय. भाजपनं ट्वीट केलेल्या ऑडिओ क्लिपमध्ये एक ऑडिओ सुप्रिया सुळेंचा आहे असा दावा करण्यात येतोय, तर दुसरा ऑडिओ त्यातला त्यातला आवाज हा nana patole ंचा असल्याचं सांगितलं जात आहे. ही ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर आता पवार विरुद्ध पवार असा नवा संघर्षही पाहायला मिळतोय, कारण ऑडिओ क्लिपमधला आवाज हा nana patole आणि सुप्रिया सुळेंचाच असल्याचं अजित पवार म्हणतात. तर या ऑडिओ क्लिपवरनं करण्यात आलेले आरोप सुप्रिया सुळेंनी फेटाळून लावले. तसंच या संदर्भात सायबर क्राईमकडे तक्रार दिली असून मानहानीचा दावा दाखल केलाय असंही सुप्रिया सुळेंकडनं सांगितलं गेलंय. तर बिटकॉइन घोटाळ्यातील ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यावरती राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी या संदर्भात काय म्हटलं आपण पाहूया.
त्या दोघांच्या बद्दल जे काही ऐकायला मिळतं, त्यांनी जे मांडलेलं आहे, तर दोन्ही व्यक्ती त्याच आहेत. तो सुप्रिया सुळेंचाच आवाज आहे आणि तो नाना पटोलेंचाच आवाज आहे.